नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, पीक विमा दोन हजार चोवीस लेटेस्ट अपडेट, पीक विमा वाटप सुरू झाले आहे. पंच्याहत्तर टिक पी टक्के पीक विमा वाटप सुरू, कृषी मंत्र्यांनी दिली माहिती. बीड असेल, सातारा असेल, सांगली असेल, नाशिक असेल, पुणे असेल, पीक विमा नवीन अपडेट. अखेर या शहरामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झाले आहे. आपल्याला पीक विमा मिळाला आहे का? चला तर सविस्तर चर्चा करूया. पीक विमाची लेटेस्ट अपडेट काय आहे? पीक विमाची लेटेस्ट अपडेट चला तर जाणून घेऊया. आता पीक विमा जमा झाला आहे. पहिल्या पंधरा जिल्ह्यातील पहिल्या यादी जाहीर झाली आहे. आता जर तुम्हाला यादी आली नसेल तर पीक विम्याची यादी बघण्यासाठी लवकरात लवकर हे काम करा. बँकेचे जर के वाय सी केलेले नसेल तर के वाय सी करा. पीक विमा नवीन अपडेट, खरंच तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का? तर महाराष्ट्र राज्य सरकार आणि जे काही केंद्र सरकार आहे यांच्या संयुक्त विद्यमाने एक रुपयात पीक विमा योजना चालू होती. आता सर्व शेतकऱ्यांना पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आपल्याला अजूनही पैसे आले नसतील तर आपण लगेच P M F B Y या संकेतस्थळावरती जाऊन पीक विमा लेटेस्ट अपडेट काय आहे, पीक विम्याची खरी माहिती चला जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ चौसष्ट लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये मिळाले आहे. काही शेतकऱ्यांना पन्नास, पंचावन्न, सत्तर, पंच्याहत्तर टक्के मिळाला होता. पहिला हप्ता अग्रिमचा आला होता पंचवीस टक्के आणि आता पंच्याहत्तर टक्के उरलेला पीक विमा जमा झाले आहे. तर कोणते जिल्हे आहे, कोणत्या ठिकाणी पीक विमा जमा झाला आहे, आपल्याला अजूनही पीक विमा आलेला नसेल तर आपल्या नजदीकच्या P M F B Y पोर्टलवरती जाऊन आपण लगेच बघायचं आहे. कारण का बघा, शेतकऱ्यांना पीक विम्याची खरीप आणि रब्बीची रक्कम सरकारने जमा केलेली आहे. डी बी टी पोर्टलच्या माध्यमातून पैसे जमा झालेले आहे. आपल्याला अजूनही पैसे जमा आले नसतील तर आपण लगेच आपल्या मोबाईलवरती ही पैसे माहिती बघू शकता. कशी माहिती बघायची आहे? P M F B Y संकेतस्थळावर जायचं आहे किंवा आपल्या नजदीकच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन आपण ही माहिती बघू शकता. P M F B Y या संकेतस्थळावरती गेल्यानंतर पूर्ण राज्याची, पूर्ण देशाचे जे काही लाभार्थी आहे, बेनिफिशरी आहे, यांची रक्कम किती जमा झाली आहे हे बघितलं आहे. पीक विमा लिस्ट दोन हजार चोवीस पंचावन्न टक्के पीक विमा मंजूर झालेला होता, परंतु आता पंच्याहत्तर टक्केपर्यंत पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे जिल्हे असतील, पुणे असेल, बीड असेल, अहिल्यानगर असेल, अमरावती असेल, नाशिक असेल, या सर्व ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी जवळजवळ पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा झाला आहे. बारा पहिल्यांदा जो आलेला होता तो पंचावन्न टक्के होता, नंतर आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा. काय आहे नक्की पीक विमा? तर एक रुपया पीक विमा सरकारची अशी अतिशय चांगली योजना होती. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना पंचावन्न टक्क्यापर्यंत पैसे आले होते, परंतु आता पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आपल्याला जर पीक विमा अजूनही आलेला नसेल तर आपल्या नजदीकच्या कृषी अधिकाऱ्यांकडे आपण तक्रार नोंदवू शकता किंवा आपल्या अकाउंटवरती काही प्रॉब्लेम झाला आहे का नाही, कारण P M F B Y हे ऑनलाईन पोर्टल आहे. याच्यात काही शेतकऱ्यांच्या त्रुटी झालेल्या होत्या, काही शेतकऱ्यांच्या नोंदी व्यवस्थित नव्हत्या आणि काही शेतकऱ्यांनी एक रुपये पीक विमा व्यवस्थित भरलेला नव्हता, त्यामुळे शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालं आहे. परंतु काही शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात पैसे आलेले होते. खरीप आणि रब्बी पीक विमा जो आहे हा संरक्षण आहे. पीक विमा जो आहे सरकार देत आहे. महाराष्ट्रातील बहुतेक शेतकऱ्यांना पीक विम्याचा फायदा झाला आहे. याची सविस्तर माहिती आपल्याला P M F B Y बघा, प्रधानमंत्री फसल बीमा योजना या पोर्टलवरती माहिती आलेली आहे. आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा झाले आहे तर बीड असेल, लातूर असेल, सांगली असेल, सातारा, धाराशिव, पुणे, Palghar, Ratnagiri या सर्व ठिकाणी पीक विम्याची लेटेस्ट अपडेट जाहीर झालेली आहे. आपल्याला ही यादी जर बघायची असेल तर पी एम एफ बी वायवरती जाऊन त्या ठिकाणी बेनिफिशरी जिल्ह्यावाईज, तालुक्यावाईज आणि गावावाईज कोणाला किती पैसे जमा झाले आहे, सर्व पैसे जमा झालेल्याची लिस्ट या ठिकाणी उपलब्ध आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्यांना सरकारने पैसे दिले आहे. आपल्याला अजूनही पीक विम्याची माहिती मिळाली नसेल तर आपण नजदीकच्या सी एस सी सेंटरवरती जा किंवा मोबाईलवरती P M F B Y down टाका, तिथं ओ टी पी येईल आणि नंतर आपल्याला सविस्तर माहिती बघता येईल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.